विषय आहे निरीक्षण कला. म्हणजे फक्त असं वरवरचं पाहणं नाही, तर आजूबाजूला जे काही आहे ना, ते बारकाईने बघणं. आपल्याला जी माहिती मिळालीये, निरीक्षण कला, मेंदू आणि यशाची गुरुकिल्ली, त्यावर आधारित आहे ही चर्चा आपली. आपण समजून घेऊया की ही कला नक्की आहे काय, आपल्या मेंदूसाठी ती किती महत्वाची आहे आणि ती वाढवता कशी येते. खरं तर विचार करा ना, आपण रोज किती गोष्टींकडे बघतो पण पाहत नाही. म्हणजे माहितीत एक उदाहरण आहे बघा, रोजच्या त्या फळवाल्याच्या गाडीवर आज फक्त सफरचंदच का होती, पेरू कुठे गेले? किंवा अगदी साध्या गोष्टी, ऑफिसमधल्या आपल्या सहकार्याच्या टेबलावरचा तो नवीन फोटो फ्रेम आपण पाहिला का? याच लहान वाटणाऱ्या गोष्टी नोटीस करणं हीच निरीक्षणाची सुरुवात आहे, असे यात म्हटले.
अगदी अगदी बरोबर. आणि यामागे आपल्या मेंदूचा खूप मोठा वाटा आहे बरं का. आपली जी इंद्रिय आहेत, डोळे, कान, त्वचा, ती सतत माहिती गोळा करत असतात. पण मग मेंदू काय करतो? तो त्या माहितीचं विश्लेषण करतो, तुलना करतो, आठवतो, निर्णय घेतो. माहितीत उल्लेख आहे बघा मेंदूच्या रेटिक्युलर ॲक्टिव्हेटिंग सिस्टमचा, RAS म्हणतात त्याला. ती एका फिल्टरसारखी काम करते. आपल्याला जे महत्त्वाचं वाटतं ना, तिकडेच लक्ष खेचते. जसं वर्गात कोपऱ्यात मान खाली घालून बसलेला विद्यार्थी पाहिला की मेंदू लगेच सांगतो, याचं लक्ष नाहीये बहुतेक."
म्हणजे निरीक्षण आणि मेंदूचं कार्य यात एकदम थेट संबंध आहे.
हो तर.
आणि इथेच गोष्ट अधिक इंटरेस्टिंग होतीये, कारण या माहितीनुसार जर आपण जाणीवपूर्वक निरीक्षण केलं ना, तर फक्त जागरूकता वाढत नाही, त्याचे ठोस फायदे पण आहेत. जसं की स्मरणशक्ती सुधारते.
हो.
यात एका अभ्यासाचा पण संदर्भ आहे की जे लोक नियमित निरीक्षण करतात त्यांची एपिसोडिक मेमरी, म्हणजे घडलेल्या घटना लक्षात ठेवण्याची क्षमता, ती वाढते.
अगदी.
इतकंच नाही तर सहानुभूती म्हणजे एम्पथी.
हो, एम्पथी.
आणि संवाद कौशल्य पण सुधारतात म्हणे.
बरोबर. आणि सहानुभूतीचा मुद्दा खूप महत्वाचा आहे. आपण जेव्हा निरीक्षण करतो तेव्हा समोरच्या व्यक्तीच्या बोलण्यामागचे हावभाव, आवाजातले चढ उतार, या ज्या सूक्ष्म गोष्टी आहेत ना, त्या टिपतो आपण. आणि यामुळे काय होतं तर इतरांच्या गरजा, त्यांच्या भावना आपल्याला अधिक चांगल्या कळतात.
हो ना?
हां, आणि ही कला वाढवण्यासाठी काही सोपे मार्ग पण दिले आहेत माहितीत. जसं की रोज थोडा वेळ शांत बसा आणि फक्त आजूबाजूचे आवाज ऐका, अगदी दूरचे पण. याने काय होतं, मेंदू शांत होतो आणि नकळत येणाऱ्या संवेदना टिपायला शिकतो.
पण हे फक्त ऐकण्याबद्दल झालं, पाहण्याबद्दल पण काही आहे का? म्हणजे काही विशेष तंत्र?
हो, नक्कीच. पाहण्यावर पण भर आहे. उदाहरणार्थ, रोजची एखादी ओळखीची वस्तू घ्या आणि त्यात काहीतरी नवीन शोधा, जे तुम्ही आधी कधी पाहिलं नव्हतं. म्हणजे आपल्या खोलीतल्या भिंतीवरचा एखादा बारीक ओरखडा असेल.
अच्छा.
किंवा बागेतल्या झाडांच्या पानांचा रंग थोडा बदललेला असेल.
ओके.
आणखी एक तंत्र दिलंय, माइंडफुल ईटिंग. म्हणजे खाताना पदार्थाचा रंग, त्याचा वास, चव या सगळ्यावर पूर्ण लक्ष केंद्रित करायचं.
हां.
या छोट्या सरावांनी आपली निरीक्षण शक्ती हळूहळू वाढते.
हे म्हणजे कसं मेंदूला सवय लावण्यासारखं आहे, वेगळ्या पद्धतीने बघायची.
आणि याचा प्रत्यक्ष आयुष्यात उपयोग कसा होतो याची उदाहरणं पण खूप छान दिली आहेत यात. म्हणजे डॉक्टर रुग्णाच्या चेहऱ्यावरचे भाव बघून किंवा त्याच्या चालण्या बोलण्यावरून आजाराबद्दल अंदाज लावू शकतात.
हो, बरोबर.
किंवा व्यावसायिक, ते ग्राहकांच्या नकळत व्यक्त होणाऱ्या गरजा ओळखू शकतात म्हणे.
अगदी. शिक्षक पण विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरून कळतं त्यांना विषय समजलाय की नाही.
हो ना, म्हणजे ही कला अनेक क्षेत्रांमध्ये यशासाठी महत्वाची ठरू शकते.
नक्कीच. आणि या सगळ्याचा गाभा काय आहे माहितीये? तर निरीक्षण म्हणजे कोणतंही आपलं मत किंवा पूर्वग्रहमध्ये न आणता सत्य जसं आहे तसं बघण्याची क्षमता. या माहितीत एक विचार खूप छान मांडलाय. आपण जितकं जास्त आणि बारकाईनं जगाकडे बघू लागतो ना, तितका आपला मेंदू अधिक सक्रिय होतो, लवचिक होतो, तीक्ष्ण होतो.
म्हणजे जास्त कार्यक्षम होतो.
हो, आपण प्रश्न विचारायला लागतो. झाडाची पानं उन्हाकडेच का वळतात? किंवा तो माणूस बोलताना डोळ्यात डोळ्या का नाही घालत? असे प्रश्न विचारल्याने निरीक्षण वाढतं आणि आकलन पण.
तर मग या सगळ्याचा अर्थ असा आहे की यश मिळवायचं असेल तर फक्त मेहनत पुरेशी नाहीये. आपल्या आजूबाजूला काय घडतंय, संधी कुठे आहेत, धोके कुठे आहेत, हे ओळखण्यासाठी जागरूक असणं, डोळस असणं, तेही तितकंच महत्वाचं आहे.
अगदी. गोष्टी किती बारकाईने पाहतो आपण यावर खूप काही अवलंबून असतं.
बरोबर.
आणि जाता जाता एक विचार जो या माहितीच्या आधारावर मनात येतोय, की आज आपल्या आजूबाजूला अशी कोणती एखादी गोष्ट आहे किंवा व्यक्ती आहे ज्याकडे आपलं सहसा लक्ष जात नाही, पण कदाचित ती आपल्याला काहीतरी महत्वाचं किंवा नवीन काहीतरी सांगू पाहत असेल. यावर विचार करायला हरकत नाही, नाही का?